सुंदर असं ढोल वादन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय.
खरोखरच या नृत्य कला पथकाचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. शब्द अपुरे पडतील. सुंदर असं नेत्रदीपक नृत्य पालखी सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. यासाठी या मंडळाने आम्हाला सहकार्य केलंय. या मंडळाचं आम्ही आभारी आहोत. आई तळेकरी देवी मोठ्या दिमाखात डोक्यावर खांद्यावर नाचते, नाचताना पाहायला मिळते. खूप सुंदर, खूप सुंदर. या सोहळ्यासाठी ज्यांनी ज्यांनी आम्हाला सहकार्य केलंय त्या सर्व सहकाऱ्यांचं आम्ही पुनश्च या नवयुग तरुण मंडळ चांदिवडेतर्फे सर्वांचे आम्ही आभार मानतो. आणि
त्याचप्रमाणे जसा आमच्या गावचा कारभार समाजाचे बाबूजी चांदिवडे वाडी प्रमुख, त्याचप्रमाणे मुंबईमध्ये आमच्या भावकीचा जो कारोबार आहे तो सांभाळणारे अरुणजी चांदिवडे यांचे सुद्धा मी आभार मानतो. त्याचप्रमाणे अजयजी चांदिवडे, ग्रामपंचायत सदस्य, यांचे सुद्धा आभार मानतो. खरोखरच सुंदर असं आयोजन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. सुंदर असं ढोल वादन.
या ठिकाणी पालखी सोहळा संपन्न होतोय, त्यासाठी नवयुग तरुण मंडळ चांदिवडेवाडी या सर्व सहकार्यांनी खूप मेहनत घेऊन हा उपक्रम राबवला आहे. त्यामध्ये मग गाव पातळीवर आमचे सहकारी चंद्रकांत लक्ष्मण चांदिवडे असतील, त्याचप्रमाणे चंद्रकांत रत्ना चांदिवडे असतील, त्याचप्रमाणे हरिश्चंद्र चांदिवडे, त्याचप्रमाणे रघुनाथ चांदिवडे, त्याचप्रमाणे सुरेंद्र चांदिवडे, त्याचप्रमाणे वासुदेव चांदिवडे हे आमचे गाव पातळीवर आमचा वाडीचा कारभार सांभाळत असतात. आणि त्याचप्रमाणे सतीश चांदिवडे आम्हाला मुंबईकरांना प्रत्येक वेळी सांभाळून घेऊन आमच्या वाडीचा कारभार सांभाळत असतात हे गावकरी मंडळी. आणि ह्या सोहळ्यासाठी खूप मेहनत घेऊन, अहोरात्र मेहनत घेऊन हा कार्यक्रम आयोजन केलेला आहे. या सर्वांचं आम्ही पुन्हा एकदा आभार मानतोय. त्याचप्रमाणे महिला वर्ग सुद्धा आम्हाला नेहमीच साथ देत असतात आणि या कार्यक्रमाचा त्यांचं मुख्य म्हणजे आम्हाला सांगेन, महिलांमुळे आम्ही हा कोणताही कार्यक्रम अगदी थाटामाटात साजरा करतो. त्याचं श्रेय जातं ते आमच्या महिला मंडळाला. या महिला मंडळाचा आम्ही आभार मानतो. त्याचप्रमाणे पुन्हा एकदा पारितोषिक आलेल्या नृत्य कलापथकासाठी विजय धामापूरकर साहेब यांच्याकडून रोख 501 रुपयाचं पारितोषिक मिळत आहे. ते जय श्री सांबा नृत्य कलापथक पाटगाव देवरुख. खूप सुंदर असा नृत्य पालखी सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय आणि आपण सर्वजण साक्षीदार होऊन, या कार्यक्रमाचे साक्षीदार होऊन आनंद घेताय. यातच आम्ही नवयुग तरुण मंडळ चांदिवडेवाडी त्याचप्रमाणे आम्हाला वेळोवेळी सहकार्य कार्यक्रम असतातच, त्याचप्रमाणे आम्हाला नेहमी प्रोत्साहित सुद्धा करतात. तुम्ही कार्यक्रम करा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, असे आमचे प्रभाकरजी धनावडे साहेब वेळोवेळी आम्ही निमंत्रण दिलं आणि आले नाही असं कधीच आजपर्यंत झाले नाही. या धनावडे साहेबांचं पुन्हा एकदा मी मंडळातर्फे स्वागत करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.
असा दिमागदार या ठिकाणी पालखी सोहळा संपन्न होतोय. खरोखरच या मंडळाचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. खूप सुंदर. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या नृत्यकला पथकासाठी. जोरदार टाळ्या.
सुंदर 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 असा देखावा पाहायला मिळतो आपल्याला या ठिकाणी. त्याचप्रमाणे आराध्या महेंद्र चांदिवडे यांच्याकडून 501 रुपयाचं पारितोषिक मिळतंय या पाटगाव संघाला. आराध्या महेंद्र चांदिवडे यांच्याकडून 501 रुपये. जय सांबा पाटगाव या नृत्यकला पथकाला बक्षीस मिळतंय ते.
त्याचप्रमाणे आमचे गावचे गाव प्रमुख सीताराम पाटील आम्हाला नेहमीच आमच्या पाठीशी उभे असतात आणि या गावचा कारभार अत्यंत अतिशय सुंदरपणे सांभाळत आम्हाला सहकार्य करतात. या गावकऱ्यांचा आम्ही मंडळातर्फे हार्दिक आभार मानतो. सुंदर, खूप सुंदर असा पालखी सोहळा आपल्याला पाहायला मिळतोय. हो, या मंडळाचं खरोखरच कौतुक करावं तेवढं कमी आहे. धन्यवाद.
त्याचप्रमाणे जान्हवी विजय चांदिवडे यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस मिळतोय.
हॅलो. कृतिशील विचारांचे गतिशील वादळ आपल्या प्रखर नेतृत्वातून राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा आणि कौटुंबिक जीवनात वावरणाऱ्या धैर्यशील, क्रियाशील, उत्तम नेतृत्ववादी तसेच रोजगार दुनियेतून दैदिप्यमान दिलखुलास व्यक्तिमत्व व समाजसेवक, राष्ट्रीय
वाडीतील सर्व सदस्यांनी पालखीचा ताबा घ्यायचा आहे. पाटगाव संघाला विनंती आहे, पाटगाव संघ आपण 2 मिनिटं इथं थांबायचंय. पूर्ण पाटगाव संघ 2 मिनिटं थांबायचंय कृपया. आमच्या मंडळाला तुमच्याकडून पालखी तुमच्या खांद्यावर असताना आम्हाला एक फोटो घ्यायचा आहे.
फोटो.
आणि आमचे हे सर्व मानकरी
फोटो काढ.
त्या पालखीच्या मागे उभे असतील अशी मी त्यांना विनंती करतो.
अरे, स्विच ऑफ झाला. स्विच ऑफ झाला. स्विच ऑफ झाला.
त्याचप्रमाणे आम्हाला नेहमी सहकार्य करणारे कृतिशील विचारांचे गतिशील वादळ आपल्या प्रखर नेतृत्वातून राष्ट्रीय, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा आणि कौटुंबिक जीवनात वावरणाऱ्या धैर्यशील, क्रियाशील, उत्तम नेतृत्व तसेच रोजगार दैदिप्यमान दिलखुलास व्यक्तिमत्व व समाजसेवक, राष्ट्रीय समाजरत्न पुरस्कृत, कोकण रत्न पुरस्कृत, कुणबी युवा मुख्य संघटक सन्माननीय श्री प्रभाकर धनावडे साहेब यांच्याकडून या नवयुग तरुण मंडळाला 1000 रुपयाचं पारितोषिक दिलेलं आहे. या साहेबांचं टाळ्या वाजवून सुंदर असं आभार मानायचे आहेत. त्याचप्रमाणे कला पथकाला सुद्धा 500 रुपये देऊन रोख दिलेले आहेत. या धनावडे साहेबांचं धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
गणपती बाप्पा
मोरया! श्री तळेकरी देवी माते की, महापुरुषाचा.
संपला.
सर्व उपस्थित भाविकांचे सुद्धा सहर्ष स्वागत करतात, कारण खरोखरच खूप उशीर झाला होता.